मित्रांनो, जय मल्हार. आज आम्ही दिवसा पाच नामाचा जागरण गोंधळाचा विधी करत आहोत. बऱ्याचशा भाविकांचे आम्हाला फोन येतात, संपर्क होतो की आम्ही छोटासा जागरण गोंधळ कार्यक्रम केला तर चालेल का? तर भाविकांनो, असा पाच नामाचा जागरण गोंधळ म्हणजे यामध्ये सर्व विधी होतो. पाच पावली असेल, देवाची पूजा असेल, गोंधळ असेल, कोटमपूजा असेल, लंगर तोडणे असेल, हा संपूर्ण विधी आपण 2-2.5 तासामध्ये दिवसाही करू शकता. ज्यांना काही अडचण असेल, वेळेची अडचण, काहींना काही घरगुती अडचणी असतील, तर आपण हा विधी करू शकता, जेणेकरून जागरण गोंधळ हा विधी पूर्णत्वास जातो. असा हा पाच नामाचा जागरण गोंधळाचा विधी जो जेजुरीमध्ये आपल्याला दिवसाही बघायला भेटतो. 1.25 तास करता कोणी, 2 तास करता कोणी, 2.5 तास करता कोणी, रात्री 4-5 तास करतं. परंतु हा शास्त्रशुद्ध पद्धतीचा जो विधी आहे जागरण गोंधळाचा, तो आपण इतका केला तरीसुद्धा देवाला तो मान्य आहे, चालतो. म्हणून कुलस्वामिनी जागरण गोंधळ पार्टी, मी शिवशाहीर सुनील चिंचोलीकर व संपूर्ण संच या ठिकाणी कार्यक्रम करत आहोत. आपण हा विधी बघताय. सर्वांना जय मल्हार. आई राजा उदे उदे.